चोरीला गेलेले 456 मोबाईल सायबर पोलिसांनी मूळ मालकांना केले परत. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. मोबाईल चोरी किंवा हरवलेच्या CIR पोर्टलवरून सायबर पोलिसांनी एका महिन्यात 456 मोबाईल परत मिळवले आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते हे मोबाईल नागरिकांना परत केले आहेत. गेल्या महिन्यात शहरातून 2300 मोबाईल हरवले, चोरीला गेले होते. त्यापैकी सुरू असलेले व ट्रेस झालेले मोबाईल परत मिळवण्यात सायबर पोलिसांना यश आले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर मोबाईल परत करण्याची ही पहिलीच वेळ आहे. लोकांचे हरवलेले, गहाळ झालेले मोबाईल फोनचे तक्रार करण्यासाठी पुणे शहर पोलिसांच्या वेबसाईटवर लॉस्ट अँड फाउंड हे पोर्टल उपलब्ध करून देण्यात आले. यावर मिळणारा ऑनलाईन दाखला व नागरिकांचे स्वतःचे आधार कार्ड याद्वारे CEIR या केंद्रीय पोर्टलवर परत हरवलेल्या फोनबाबत तक्रार नागरिकांना नोंदवावी लागते. CEIR पोर्टलवर प्राप्त तक्रारीनुसार हरवलेल्या मोबाईल फोनचे IMEI क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून हरवलेल्या मोबाईलमध्ये सध्या सुरू असलेल्या सिम कार्डच्या मोबाईल क्रमांकाचा शोध घेतले. ही सर्व माहिती पोलिसांनी CER पोर्टलद्वारे प्राप्त होते. पुणे शाखा, संगणक शाखा व सायबर पोलीस ठाणे येथील अधिकारी व अंमलदार यांनी CEIR पोर्टलवरील प्राप्त ट्रेस झालेल्या मोबाईलकरिता संयुक्त सहा पथके तयार केली. पोर्टलवरील माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून गेल्या महिनाभरात केलेल्या कारवाईमध्ये पुणे शहरातील 2300 हरवलेल्या मोबाईलच्या तक्रारीमधील एकूण 456 मोबाईल फोन सापडले आहेत. यापुढे देखील पुणे शहराबाहेर ट्रेस झालेल्या मोबाईलचे शोध कार्यक्रम सातत्याने चालू राहणार आहेत. शिवाजीनगर येथील पोलीस मुख्यालयातील हिरकणी हॉलमध्ये एका कार्यक्रमात सापडलेले हे मोबाईल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते नागरिकांना परत करण्यात आले. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदार.